राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मला माहीत आहे तुम्ही प्रत्येकाने स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केले आहे, तुम्ही प्रत्येकाने Mutual फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केले आहे. जर अजून इन्व्हेस्टमेंट केली नसेल Mutual फंडामध्ये तर तुम्ही जरूर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करताय आणि तुमचं देखील एक स्वप्न आहे, मला फायनान्शियली इंडिपेंडंट बनायचं आहे, मला माझी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ क्रिएट करायची आहे, मला फक्त 2000ची SIP सुरू करायची आहे आणि 30 वर्षामध्ये मला 1 कोटीपेक्षा जास्तीचा कॉर्पस तयार करायचा आहे. पण मित्रांनो, हे तुमचं जे स्वप्न राईट आहे ना, ते जर पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला काही माहिती असणं खूप गरजेचं आहे. एक राईट Mutual फंड आपल्यासाठी कोणता असू शकतो, लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करत असताना या Mutual फंडानं आपल्याला प्रॉपर साथ दिली पाहिजे. ह्या सर्व बाबींचा विचार आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, तुम्ही गुंतवणूक करताय तर कधी विचार केलाय का, Mutual फंड निवडलाय तो Mutual फंड आपल्याला प्रॉपर परतावा देणार आहे का? कारण अनेक लोकांनी Mutual फंडात गुंतवणूक केली आहे, पण त्यांच्या गुंतवणुकीमध्ये एक खूप महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे हिडन चार्जेस, त्याला एक्सपेन्स रेशो आणि एक्झिट लोड असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, एक्सपेन्स रेशो आणि एक्झिट लोडमुळं तुमच्या परताव्यावरती परिणाम होतो आणि जर एक्सपेन्स रेशो जास्त असेल, फंड मॅनेजमेंटचे चार्जेस जास्त असतील तर तुमचा परतावा देखील त्या ठिकाणी कमी होतो आणि एक्झिट लोड जर जास्त असेल तरी देखील जर तुम्ही रिडम्शन केलं तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला चार्जेस जे आहे ते जास्त लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचं एक टार्गेट असतं, आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट बनायचं आहे. मग त्यासाठी व्यक्ती शिक्षण घेते, शिक्षण घेतल्यानंतर नोकरीची शोधाशोध करते, नोकरीची शोधाशोध केल्यानंतर एखाद्या ठिकाणी कुठं तर नोकरी लागते आणि नोकरी चांगली लागली तर बरं, जर नोकरी जेमतेम असेल 25-30 हजार महिना पगाराचे तर मित्रांनो यातून सर्व खर्च भागवणं, घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं, मुलांच्या अपेक्षा पूर्ण करणं, फॅमिलीच्या संपूर्ण अपेक्षा पूर्ण करणं, आई वडिलांची जबाबदारी पूर्ण करणं, त्याचबरोबर बाकीचे एक्सपेन्सेस देखील खूप महत्त्वाचे असतात. आणि मित्रांनो, तुमचा जर पगार जमतेम असेल तर तुम्हाला प्रचंड मोठी तारेवरची कसरत करावी लागते. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचं असेल, जसं की तुम्हाला तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, तुम्हाला तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी चांगलं कॉलेज निवडायचं असेल, मित्रांनो तुम्हाला चांगला बिझनेस सुरू करायचा असेल, मुलांची चांगली लग्न करायची असतील, मित्रांनो तुम्हाला प्रॉपर रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं असेल किंवा वाढत्या वयामध्ये वाढणारे मेडिकलचे एक्सपेन्सेस पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट असतं. कारण प्रत्येक टप्प्यावरती योग्य निर्णय घ्यावे लागतात. जर योग्य निर्णय नाही घेतले तर आपण फसण्याची शक्यता खूप जास्त असते. आज कित्येक लोक आहेत प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग न केल्यामुळं, अनावश्यक गुंतवणूक केल्यामुळं, चुकीचं इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट निवडल्यामुळं या लोकांना आज प्रचंड मोठ्या आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अशा कुठल्याही समस्यांना सामोरं जायचं नसेल तर सुरुवातीपासून तुम्हाला प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. हे जर प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलं तर नक्की मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. मित्रांनो, ज्यावेळेला आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो त्यावेळेला प्रत्येक इन्व्हेस्टमेंटच्या पाठीमागं काहीतरी पर्पज असतो. आपण दररोज सकाळी उठतो आणि जॉबला जातो, 9 ते 4 वाजेपर्यंत जॉब करतो, त्यानंतर घरी येतो, परत घरी आल्यानंतर काहीतरी थोडंफार काम करतो, फॅमिलीच्या गरजा पूर्ण करायचा आपण प्रयत्न करतो. मित्रांनो, हा आपला दररोजचा रुटीन पार्ट आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपले अजून देखील काही टार्गेट्स आहेत, काही ऑब्जेक्टिव्ह आहेत, ते आपल्याला अचीव करायचे आहेत. आपण इन्व्हेस्टमेंटचा काय करतो, मार्ग निवडतो. मग मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये जर इन्व्हेस्टमेंट क्रिएट करायचं असेल तर तुमच्याकडं ऑप्शन आहे म्युच्युअल फंड. आणि मग म्युच्युअल फंडाचा ज्यावेळेला निवड करतो त्यावेळेला आपल्यासमोर येतो एक पर्याय, तो म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंड. मित्रांनो, तुम्हाला जर तुमची ग्रोथ करायची असेल तर इक्विटी म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही जर म्हणत असाल सर मला ग्रोथ नको आहे, मला एक फिक्स्ड इन्कम हवा आहे, तर मित्रांनो तुम्ही डेट म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटसाठी जरूर निवडू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला 7 ते 8% 9% प्रतिवर्षी म्युच्युअल फंडामध्ये इझिली रिटर्न मिळू शकतात. मित्रांनो, आज असे कित्येक लोक आहेत ज्यांनी बँकेमध्ये FD केलेले आहे, ज्या ठिकाणी 10% 11% व्याजदर मिळतो म्हणून आपण गुंतवणूक करतो आणि मित्रांनो काही वर्षानंतर ती बँक गायब होते किंवा रिझर्व्ह बँक त्या बँकेवरती रिस्ट्रिक्शन लागतं आणि त्यानंतर रांगाच्या रांगा बँकेच्या बाहेर लागतात. मित्रांनो, अशा कोणत्याही रांगेत तुम्हाला उभा राहायचं नसेल तर अशा व्यक्तींसाठी डेट म्युच्युअल फंड हे वन ऑफ the best आहेत. मित्रांनो, तुम्ही जर म्हणत असाल सर मला जास्त रिस्क पण घ्यायची नाही आणि जास्तीचे रिटर्न पण हवेत, तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला हायब्रिड म्युच्युअल फंड बेस्ट आहे, ज्या ठिकाणी इक्विटी आणि डेट दोघांचं प्रॉपर कॉम्बिनेशन असतं. एक असेट क्लास ज्यावेळेला वर जातं त्यावेळेला दुसरा असेट क्लास खाली येतं, ज्यावेळेला एक असेट क्लास खाली येतं त्यावेळेला दुसरा असेट क्लास काय होतं त्या ठिकाणी वरती जातं. पण मित्रांनो, फक्त इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण एक राईट असेट क्लास निवडणंच पर्याप्त नाही आहे, तर मित्रांनो त्यामध्ये असणारी रिस्क देखील आपल्याला माहीत असली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर म्हणत असाल सर माझी रिस्क घेण्याची कपॅसिटी कमी आहे, मला कमी रिस्क म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर तुमच्यासाठी मित्रांनो large cap mutual fund best आहेत, डेट म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट आहेत. तुम्ही जर म्हणत असाल सर मी आत्ता नोकरीला लागलोय, सर माझी अजून 20 ते 25 वर्ष नोकरी आहे, सर मला थोडी जास्त रिस्क घ्यायची आहे, तर मित्रांनो तुमच्यासाठी mid cap mutual fund best असतात, हायब्रिड म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट असतात. तुम्ही जर म्हणत असाल सर माझं वय वर्ष आत्ता 18 पूर्ण झालं आहे, सर माझा स्वतःचा बिझनेस आहे, सर मी स्वतः जॉब करतोय, सर माझं वय वर्ष 22 आहे, सर मी स्वतः नोकरी करतोय, मला किती रिस्क घ्यायची तयारी आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी small cap mutual fund best आहेत, सेक्टरल म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट आहेत, थीमॅटिक म्युच्युअल फंड तुमच्यासाठी या ठिकाणी बेस्ट असतील. पण मित्रांनो, ज्या वेळेला आपण एक इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण स्वतःचं रिस्क प्रोफायलिंग करणं देखील खूप गरजेचं आहे, कारण प्रॉपर रिस्क ॲनालिसिस करून जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला भविष्यात कधीही अडचण येत नाही. मित्रांनो, मला सांगा, तुमचं लग्न झालं असेल किंवा लग्न होणार असेल किंवा ज्यांचं लग्न झालं आहे त्यांच्यासाठी प्रश्न आहे. मित्रांनो, तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली? लग्नानंतर आज मुलं 5 वर्षाची झाली, मुलं 10 वर्षाची झाली, मुलं 18 वर्षाची झाली, काही लोकांची मुलं आज लग्नाला आली. पण मित्रांनो, या लोकांनी कधीही फायनान्शियल प्लॅनिंग केलं नाही. ज्यावेळेला फायनान्शियल प्लॅनिंग इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न येतो त्यावेळेला आपल्याला साहजिकच एक गोष्ट दिसून येते, अरे अजून मुलांच्या लग्नाला 20 वर्ष बाकी आहेत, आत्ता तर लग्न झाले, अजून भरपूर वेळ आहे इन्व्हेस्टमेंट करायसाठी असं म्हणतो आणि आपण इन्व्हेस्टमेंट टाळतो. मित्रांनो, तुमची मुलं आज 15 वर्ष, 18 वर्ष, 22 वर्षाची कधी झाली एकदा आठवून बघा, तुम्हाला कळणार देखील नाही आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातला बुलेट ट्रेन कालखंड कुठला असतो माहिती आहे का? तुमचं लग्न झाल्यापासून ते 55 वयापर्यंत. मित्रांनो, हा जो पिरियड आहे ना, प्रचंड धावपळीचा, प्रचंड व्यापाचा, प्रचंड गुंतागुंतीचा असतो. कारण दररोज जॉब करावा लागतो, दररोज काम करावं लागतं, दररोज मुलांची बायकोची अपेक्षा असते, आई वडिलांच्या जबाबदाऱ्या असतात, ह्या पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस आपण काम करत असतो आणि एक एक दिवस, एक आठवडा, एक महिना, एक वर्ष कसं निघून गेलं आपल्याला कळत नाही. आणि ज्या वेळेला मुलं मोठी होतात, लग्नाला येतात किंवा आपण ज्यावेळेला रिटायरमेंटच्या जवळ जातो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की आपली 25 वर्ष नोकरी संपली आहे, अजून पण आपण स्वतःचं घर घेतलं नाही, आजपर्यंत आपण भाड्याच्या घरामध्ये राहतोय, आता आपल्याला स्वतःचं चांगलं घर बांधायचं आहे किंवा मुलांना चांगल्या शिक्षणासाठी चांगल्या कॉलेजमध्ये घालवायचं आहे. मित्रांनो, त्यावेळेला खूप वेळ झालेला असतो. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही तुमचा इन्व्हेस्टमेंटचा टाईम हॉरिझन काय हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी, घरासाठी जर इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमचा इन्व्हेस्टमेंटचा टाईम हॉरिझन कमीत कमी 15 ते 20 वर्ष किंवा 10 वर्षापेक्षा जास्त असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ज्यावेळेला तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करता आणि तुमचा इन्व्हेस्टमेंट टाईम हॉरिझन हा 5 वर्षापेक्षा जास्त असतो, अशा कंडिशनला तुम्ही जरूर मित्रांनो लार्ज कॅप किंवा mid cap, small cap equity fund prepare केलं पाहिजे इन्व्हेस्टमेंटसाठी, कारण या ठिकाणी ग्रोथ आहे, या ठिकाणी रिस्क आहे, या ठिकाणी रिवॉर्ड देखील आहे आणि हा लॉंग टर्ममध्ये इक्विटी मार्केटमध्ये असणारी जी रिस्क आहे ही ॲटोमॅटिक एलिमिनेट. समजा मित्रांनो, तुम्हाला 5 वर्षानंतर 2 व्हीलर गाडी घ्यायची असेल, 4 व्हीलर घ्यायची असेल स्वतःसाठी, किंवा घराचं रिनोव्हेशन करायचं असेल, तुम्हाला फॉरेनला वॅकेशनला जायचं असेल आणि त्यासाठी जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर मित्रांनो तुम्ही हायब्रिड म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट असतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बरेच जण मी असे बघितले, माझ्याकडे सर 5 लाख रुपये आलेत, मला पुढलं 3 वर्ष हे पैसे लागणार नाहीत, 3 वर्षानंतर हे पैसे लागायचे.
सर, मी हे पैसे कुठं गुंतवणूक करू? मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्याकडे पैसे असतात, त्यावेळेला आपल्याला योग्य निर्णय घेता येत नाही, आपण चुकीचा निर्णय घेतो, चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुमचे 3 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी जर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन असेल तर तुम्ही डेट म्युच्युअल फंडामध्येच फक्त गुंतवणूक केली पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्हाला 8 ते 9 टक्क्यापर्यंतचे रिटर्न इझिली काय होऊ शकतात, म्युच्युअल फंडामध्ये मिळू शकतात. एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, बरेच लोक इन्व्हेस्टमेंट करत असताना काय करतात तर पाठीमागचा परफॉर्मन्स बघतात आणि त्यातल्या त्यात पाठीमागच्या 1 वर्षाचा 2 वर्षाचा परफॉर्मन्स बघतात आणि त्या म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. मित्रांनो, तुम्हाला जर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर कधीही तुम्ही 1 वर्ष 2 वर्षाचा परफॉर्मन्स बघू नका. तुम्ही कमीत कमी 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष त्या म्युच्युअल फंडानं कसा परफॉर्मन्स केला आहे ते काळजीपूर्वक बघा. त्याचबरोबर त्याचे जे पियर्स आहेत त्यांचा परफॉर्मन्स देखील बघा, त्यांचे एक्सपेन्सेस रेशो देखील बघा, त्यांचे एक्झिट लोड देखील बघा. त्याचबरोबर त्या फंडच्या फंड मॅनेजरचा एक्सपिरियन्स कसा आहे, त्या फंड हाऊसची विश्वासार्हता आहे का, त्याचबरोबर पूर्वीच्या काळात त्या फंड मॅनेजरनं ज्या ठिकाणी जॉब केला आहे त्या ठिकाणचा त्याचा परफॉर्मन्स कसा होता हे देखील बघणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अजून एक खूप महत्त्वाचा क्रायटेरिया आहे म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना, बेस्ट म्युच्युअल फंड जर निवडायचा असेल तर ज्या म्युच्युअल फंड स्कीम तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी निवडताय त्या इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये असेट अंडर मॅनेजमेंट हे कमीत कमी 5,000 कोटीपेक्षा जास्त असेल तर तो फंड जास्त सुरक्षित मानला जातो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हे जे पॅरामीटर आहेत, हे जर क्रायटेरिया तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीसाठी जर वापरले तर नक्कीच मित्रांनो तुम्ही पुढील 5 वर्षामध्ये म्युच्युअल फंडातील रिटर्न 2x करू शकता आणि जबरदस्त रिटर्न मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल, प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करायचं असेल आणि यासाठी तुम्हाला माझ्याकडून कुठलीही मदत लागत असेल तर दिलेल्या नंबरला मला कधीही कॉल करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा ॲनालिसिस आवडला असेल तर नक्की मित्रांनो एक व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत शेअर करायचा आहे. धन्यवाद.